सुरुवातीला एक मोठी बातमी. चंद्रपुरात पहिल्या पावसाच्या आगमनानंतर शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापूस पेरणी केली होती. मात्र त्यानंतर पावसानं दडी मारल्यानं शेतकऱ्यांना दुबार पेरणीची आता चिंता सतावते. शासनानं मदत करावी अशी मागणी केली जाते. या संदर्भातला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी haidar sheikh यांनी.
जून महिना उलटून गेला तरी देखील दोन नक्षत्र होऊन गेले, जून महिना उलटून गेला. हवामान खात्यानं सांगितलं होतं की येत्या 11 तारखेपासून पाऊस सुरू होईल, 25 तारखेपासून पाऊस सुरू होईल, परंतु अजूनपर्यंत पाऊस आला नाही. आम्ही सर्व शेतकऱ्यांनी इतके दिवस वाट बघितली, परंतु अजूनपर्यंत किती वाट बघायची, म्हणून पेरणी सुरू केली. पेरणी सुरू केल्यानंतरही वाट बघितली, पण काही पाऊस आला नाही. त्याच्यामुळे आज बघतोय की आमच्यावर संपूर्णपणे दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे. या दुबार पेरणीच्या संकटातून शेतकरी मोठा हवालदिल झालेला आहे.
पावसाने पाठ फिरवली आहे आणि दोन नक्षत्र झाली. जून महिन्याचा अखेर झाला आहे, पण पावसाला मात्र दमदार पावसाला आतापर्यंत सुरुवात झालेली नाही. शेतकऱ्यावर मागच्या वेळी मोठं संकट हे आलं होतं आणि आता पुन्हा एक नवं संकट हे दुष्काळ आता दिसू शकतोय. म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आता पाऊस झाला नाही तरी शेतकऱ्यांनी मोठ्या हिमतीने पेरण्या केलेल्या आहेत किंवा पाऊस येईल, पण आतापर्यंत पावसाची कोणताही पत्ता नाही. त्याच्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडण्याची ही शक्यता दिसत आहे. दुबार पेरणीची वेळ येऊ शकणार आहे, कारण की जे बिया पेरलेले आहेत त्या अंकुर तर फुटलेल्या आहे, पण पाऊस जर यांना मिळाला नाही तर पुन्हा एकदा हे सगळे रोप जे आहेत ते मरण पावतील आणि त्याच्यामुळे एक मोठं आर्थिक संकट शेतकऱ्यासमोर उभं राहणार आहे. त्याकरिता सरकारने मदत करावी अशी शेतकऱ्याची अपेक्षा आहे, पण पावसाची वाट, दमदार पावसाची वाट चंद्रपूरकर शेतकरी करत आहे. haidar sheikh, news 18 Lokmat, Chandrapur.